आपल्या सेवेत आशीर्वाद कोचिंग क्लासेस. पहिली ते दहावीपर्यंतचे सेमी व मराठी माध्यमचे क्लासेस घेतले जातील. आमचे ठळक वैशिष्ट्ये: दहा वर्षाचा अनुभव, डिजिटल क्लासरूम, मुलांना बसण्यासाठी बेंचची व्यवस्था, scholarship, Navodaya, N M M S इत्यादी क्लासेस, दर आठवड्याला test, spoken English classes, abacus क्लासेसची सोय. मार्गदर्शक काटमुरे सर, पिंगळे मॅडम. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकोणसत्तर चौऱ्याण्णव, double eight double eight two nine six nine nine four. आमचा पत्ता पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर आजच भेट द्या. धन्यवाद.